नमस्कार, मी सौ उर्मिला जोशी, डोंबिवली. माझी लेखणी साहित्यमंच शहापूर आयोजित तिसरे कवी संमेलन दोन हजार पंचवीस निमित्ताने श्री स्वामी समर्थ ऑनलाईन यूट्यूब व्हिडिओ काव्य सादरीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे विषय आहे श्री स्वामी समर्थ. शीर्षक आहेत नामस्मरण. असे निवास अक्कलकोटी, भक्ती साऱ्या भाविकांची, भिऊ नकोस मी पाठीशी आहे, करीत असे रक्षण साऱ्यांची. ताण डोक्यावर असेल तर करा श्री स्वामी स्वामींचे नामस्मरण, दूर होतील तणाव सारे, दुःखाचे होईल विस्मरण. दत्तरूप श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक अधिपती, सेवा भक्तीने जो करेल लक्ष असे साऱ्यांवरती. आयुष्याच्या वाटेवर आला कितीही मोठा काटा, केली स्वामींची उपासना तर आपोआप मिळेल त्यातूनच वाटा, आपोआप मिळेल त्यातूनच वाटा. धन्यवाद.